नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी नेत्र तपासणी व मोतीबिंदूसाठी शिबिरास मोठा प्रतिसाद. या शिबिराचे उद्घाटन अपर जिल्हाधिकारी परभणीचे प्रतापरावजी काळे, जिंतूर तहसीलदार राजेशजी सरोदे, प्रशांतजी राखे, संदीपभाई शर्मा, गोविंदजी पोरवाल, ब्रिजगोपाल तोष्णीवाल इत्यादींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच या सर्व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पाहूया आपण अप्पर जिल्हाधिकारी यांची खास मनोगत.
तसेच प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले राजेशजी सरोदे साहेब, तहसीलदार जिंतूर यांचं सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि अतिथीपद स्वीकारावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. यानंतर जी माननीय प्रशांतजी राखे साहेब, नायब तहसीलदार जिंतूर यांनी सुद्धा आपल्याला इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. तसेच गोविंद प्रसादजी पोरवाल, उपाध्यक्ष परभणी जिल्हा माहेश्वरी सभा हे सुद्धा आपल्या इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी शब्द सुमनांनी स्वागत करतो. तसेच सुभाष अप्पा एकशिंगे, उपाध्यक्ष श्री गजानन शिक्षक प्रसारण मंडळ हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचं सुद्धा मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. तसेच या मोतीबिंदू तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे जे डॉक्टरांची योग्य देवता धन्वंतरी देवतेचे प्रतिमेचे पूजन करावे अशी मी सर्वांना नम्र विनंती. पूजन होत आहे, प्रज्वलन होत आहे मान्यवरांच्या हस्ते.
स्मरणानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित उदयगिरी लायन्स नेत्र रुग्णालय उदगीर व अयोध्याबाई रामनाथ तोष्णीवाल चॅरिटेबल ट्रस्ट जिंतूर यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे उद्घाटक, आमचं प्रेरणास्थान आणि संपूर्ण परभणी जिल्ह्याला सुपरिचित असलेले, गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून परभणी जिल्ह्यावर आपल्या मायेची आणि छायेची प्रेमळ ऊब देणारे परभणीचे अप्पर जिल्हाधिकारी आदरणीय प्रतापरावजी काळेसाहेब, जिंतूरचे कार्यतत्पर तहसीलदार श्री सरोदे साहेब, राजेशजी सरोदे, जिंतूरचे नायब तहसीलदार जे सर्व त्यांना भाऊच म्हणतात, सर्वांचं हृदयस्थान आदरणीय श्री प्रशांतजी राखे सर, कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून परभणी जिल्हा माहेश्वरी सभेचे उपाध्यक्ष आमचे स्नेही, लहान मुलापासून ते ऐंशी वर्षांच्या माणसापर्यंत एकरूप होणारे गोविंद प्रसादजी पोरवाल, श्री गजानन शिक्षण प्रसारक मंडळ येलदरी कॅम्प या संस्थेचे आमचे उपाध्यक्ष श्री सुभाषरावजी एकशिंगे, उदगीर येथून आलेले श्री तिवारीजी, डॉक्टर निलमकर.
नेत्र रुग्णालय उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने आज जे हे मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर पार पडत आहे. या.
लालजी तोष्णीवाल यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सर्व स्वर्गीय अयोध्याबाई रामलालजी तोष्णीवाल चॅरिटेबल ट्रस्ट जिंतूर आणि उदगीरचं जे उदयगिरी लायन्स नेत्र रुग्णालय आहे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी शिबिर जे होत आहे, या प्रसंगी उपस्थित असलेले आपले आदरणीय व्यक्तिमत्व सुभाषजी संदीपभाई शर्माजी, ज्यांची गोशाळा या ठिकाणी आहे, माझ्यासोबत उपस्थित असलेले आमचे जिंतूरचे तहसीलदार राजेशजी सरोदे, त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं मागील कित्येक वर्षापासून आयोजन करतात असे आमचे मित्र, एकदम जवळचे स्नेही ब्रिजगोपाल तोष्णीवालजी, माझे नायब तहसीलदार प्रशांतजी राखेजी, त्याचबरोबर परभणी जिल्हा माहेश्वरी समाजाचे उपाध्यक्ष गोविंद प्रसादजी पोरवाल. तर मी मनातून आभार याच्यासाठी व्यक्त करतो की पित्र पंधरवाडा आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जिवंत आजी आजोबांची सेवा या ठिकाणी एक करण्याची संधी तुम्हाला स्वतःला तर घेतलीच, पण आम्हालाही याच्यात सहभागी होण्याचा संधी मिळाली, ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आपण बघतो पित्र पंधरवाड्यामध्ये आपल्या घरातून जे आपल्यामध्ये नाही आहेत अशा लोकांचं की जे आपल्यात आहेत त्यांच्याही आज आपण जी सेवा करतोय हीच खरी मला वाटतंय की जनसेवा किंवा ईश्वर सेवा असं म्हणता येईल.
तोष्णीवाल सेठचे बरेच कार्यक्रम मी पूर्वी इथं असताना सेलूला मी ज्यावेळेस एस डी एम म्हणून होतो त्यावेळेस सुद्धा मी अटेंड केलेले आहेत. अगदी दिव्यांगासाठीचे जी त्यांची धडपड आहे, दिव्यांग व्यक्तींना सुद्धा जयपूर फूट शिबिर जे असतं त्यांचं, ते सुद्धा खूप चांगलं शिबिर ते आयोजित करतात. हा उपक्रम तर फार मला वाटतं महत्त्वाचा आहे.
चिकट पाणी वगैरे, चिकट पाणी वगैरे ठेवायची. Sir, Suresh sir.